की पाहिलं तर बऱ्याचशा ठिकाणी आपण पाहिलं की ही आरोग्य शिबिर प्राण्याची घेतली जात नाही आहे, पण एकमेव जे नरेंद्र मोदी साहेबाच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही ह्या ठिकाणी जे प्राण्याची आरोग्य शिबिर घेताय, काय सांगाल?
भारत देशाचे लोकप्रिय कर्तृत्ववान पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजीभाई मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवाडा साजरा करत असताना सायखेडा नगरीमध्ये सोनपेठ तालुक्याच्या वतीनं भव्य मोफत पशु आरोग्य शिबिर संपन्न होत आहे. अशा ह्या शिबिरासाठी उपस्थित सन्माननीय प्रेरणाताई वरपुडकर व भारतीय जनता पार्टीचे नेते शिवाजीरावजी मवाळे, मंडलाध्यक्ष आणि सर्वच ह्या बांधव या ठिकाणी पशु आरोग्य शिबिरासाठी आलेले आहेत. आपण जर पाहिलं, मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त देशभर स्वच्छता अभियान असेल, वृक्ष लागवड असेल, पशुसंवर्धन आरोग्य शिबिर असतील, रक्तदान शिबिर असतील, अनेक लोककल्याणकारी कार्यक्रम हे सेवा पंधरवाड्यामध्ये चालू आहेत. आणि देशाचे पंतप्रधान त्यांचं कार्य जर आपण पाहिलं, सर्व देशातील जनतेच्या हितासाठी अनेक लोकोपयोगी निर्णय, लोकोपयोगी कायदे घेतलेले आपण पाहतो आणि देशामधील शोषित, पीडित, वंचित, तळागाळातील समाजासाठी, शेतकऱ्यासाठी, कष्टकऱ्यांसाठी मोदी साहेबांचा अहोरात्र 18-18 तास काम चालू आहे.
आज जे तुमच्या मार्गदर्शनाखाली ह्या ठिकाणी जे शिबिरचं आयोजन केलं होतं, तर हे शिबिर आयोजन करण्यासाठी किती डॉक्टरांचा टॉप मागवला तुम्ही, काय सांगाल?
आज सोनपेठ तालुक्यामध्ये श्रीराम गोशाळा येथे, गाव सायखेडा येथे जे पशु संवर्धनाचं शिबिर मुक्त ठेवण्यात आलं, यासाठी आमच्या तालुक्याचे डाके सर, यांनी त्यांची संपूर्ण टीम, किमान त्यांचे एक 20 कर्मचारी तरी इथं उपस्थित असतील आणि त्या माध्यमातून सर्व पशूंचं तपासणी करून इलाज करणे चालू आहे.
बरं, एका बाजूला पाहिलं तर आताच रबदाडे मामा म्हणले की जेणेकरून की कत्तलखाने वगैरे बंद झालेत, पण काही ठिकाणी पाहिलं तर निश्चितच काही ठिकाणी गपचूपपणे पण मांस विकलं जातं आहे. त्याचा कायदा आणखीन पारित झाला असून बी त्या लोकांना आणखीन कसल्याही प्रकारे प्रशासनाचा दाब बसला नाही.
त्याचं असं आहे की महाराष्ट्रात गोबंदी कायदा तर लागू झालेलाच आहे, परंतु काही कारणास्तव कुठं काही जर झाला असेल, जर आमच्या निदर्शनात आणून दिलं तर नक्कीच त्याच्यावर आम्ही फौजदार स्वरूपाच्या कारवाई करतो. त्या करण्यासाठी आम्ही त्या अधिकाऱ्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना भाग पाडतो.
आज जे ह्या ठिकाणी जे गोमातेची जे विजिट ठेवली होती तुम्ही, ते एक शिबिराला एक विजिट दिली, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, खरं तर पशूंचं हे जे मोफत आरोग्य शिबिर या ठिकाणी मवाळे साहेबांनी आयोजित केलं, त्यांच्या सर्व टीमने आयोजित केलं, त्यांना खरं तर मी खूप खूप त्यांचे धन्यवाद खरं तर व्यक्त करते. कारण का मुक्या जनावरांना खरं तर ह्या तपासणीची सातत्याने गरज असते आणि आपण असे आरोग्याचे कॅम्प घेतो, परंतु जनावरांसाठीचा आरोग्याचा जो कॅम्प घ्यायचा तर तो खरं आता आपण बघतो की खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इकडे अतिवृष्टी झाली आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त जर का कुणाची बेजारी झाली असेल तर ती मुक्या जनावरांची बेजारी झाली. कारण मी जेवढ्या गावांना भेटी दिल्या तिथे कडबा सगळा ओला झालेला आणि खाण्याची खूप परेशानी जनावरांची त्या ठिकाणी होत होती. आणि अशा परिस्थितीमध्ये खूप चांगला एक इनिशिएटिव्ह मवाळे साहेबांनी त्यांच्या संपूर्ण इथल्या तालुक्यातल्या BJPच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला आणि 2 तारखेपर्यंत ह्याचा आयोजन आहे ह्या शिबिराचं. तर मी एवढंच म्हणेल की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या सर्व पशूंची तपासणी व त्यांच्या जे लसीकरणाचा जो उपक्रम हाती घेतलेला आहे एवढ्या डॉक्टर्सनी, त्याचा लाभ घ्यावा.
ठिकाणी मला वाटतं पूर्ण एक आठवडा शिबिराचं आयोजन केलं आहे, त्यामध्ये तुमची डॉक्टरांची टीम आहे, तर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
माझं एवढंच आव्हान राहील पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं की सध्या आपल्याकडं जी लस आहे उपलब्ध त्याचं पूर्ण जनावरांचं आपण लसीकरण करून घ्यावं, जेणेकरून की या पावसाळी दिवसात किंवा आपत्कालीन या परिस्थितीमध्ये त्यांना कोणता रोग उद्भवणार नाही आणि लसीकरण जर झालं तर त्यांचं त्या रोगापासून परावृत्त होते. एवढंच मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी लसीकरण करून घ्यावं सर्व जनावरांचं.